जय श्री स्वामी समर्थ. या आठवड्यात धनुराशीच्या जातकांसाठी हा काळ नवीन शिकवणी, प्रवास आणि आत्मविकासासाठी उत्तम आहे. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे विचारसरणीत विस्तार, सकारात्मकता आणि उच्च ध्येयांची पूर्तता यासाठी संधी निर्माण होईल. तुम्ही जितका उदारपणे आणि खुलेपणाने जगाशी वागाल, तितकं अधिक यश मिळवता येईल. मात्र अति आत्मविश्वास आणि विस्कळीत नियोजन यामुळे अडथळेही येऊ शकतात, त्यामुळे संयम महत्त्वाचा ठरेल. सप्ताहाची सुरुवात आशादायक आहे. सोमवार आणि मंगळवार तुम्हाला नवीन काम, प्रकल्प किंवा आंतरराष्ट्रीय संपर्कांच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरतील. जर तुम्ही शिक्षण, पब्लिक रिलेशन्स, मीडिया किंवा परदेशी व्यापारात कार्यरत असाल, तर ही वेळ प्रगतीस अनुकूल आहे. बुधवार नंतर वरिष्ठांच्या अपेक्षा वाढतील, पण तुम्ही तुमच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे त्यांचा विश्वास जिंकू शकाल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी गुरुवार शुक्रवार ही काळजीपूर्वक निर्णय घेण्याची वेळ आहे. नवीन संधी आकर्षक वाटतील, पण सर्व बाजू तपासल्याशिवाय पाऊल उचलू नका. शनिवारी एखादी जुनी व्यावसायिक संधी पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात आर्थिकदृष्ट्या स्थिरता राहील, पण नवी गुंतवणूक करताना पुरेशी माहिती आणि सल्ला आवश्यक आहे. सोमवार किंवा बुधवारला प्रवास खर्च किंवा कौटुंबिक खर्च वाढू शकतो. गुरुवारनंतर एखाद्या जुन्या कर्जाची परतफेड करता येईल. शनिवार किंवा रविवारच्या सुमारास एखाद्या अपूर्ण आर्थिक व्यवहारात प्रगती होण्याची शक्यता आहे. बुद्धिमत्तेने व्यवहार केल्यास लवकरच आर्थिक वाढ होईल. या आठवड्यात नातेसंबंध अधिक खुलते होतील. सोमवारपासून संवादात मोकळीक येईल. पती पत्नीमध्ये आपुलकी वाढेल, पण मंगळवारी मतभेद होण्याची शक्यता आहे, ते तत्काळ मिटवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही कुणाच्याही प्रेमात असाल तर या आठवड्यात एकमेकांशी दुरावलेले अंतर कमी होईल. अविवाहित लोकांसाठी गुरुवार व शनिवार शुभ आहेत. एखादी नवीन ओळख दीर्घकाळ टिकणारी ठरू शकते. कुटुंबातील मोठ्यांशी संवाद साधा, त्यांच्या अनुभवाचा फायदा होईल. रविवारी एकत्र एखादी सहल किंवा स्नेहभोजन घडवण्याचा योग आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा प्रेरणादायी ठरेल. तुमचं लक्ष अभ्यासाकडे लागेल आणि नवीन विषय शिकण्यासाठी उत्सुकता वाढेल. बुधवारचा दिवस विशेष लाभदायक आहे. तुम्हाला एखादं महत्त्वाचं पुस्तक, गाईड किंवा शिक्षक मिळू शकतो जो मार्गदर्शन देईल. विदेशात शिक्षण घेण्याची इच्छा असलेल्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात एखादी संधी मिळू शकते. सामान्यतः आरोग्य चांगलं राहील, पण अतिप्रवास किंवा कामामुळे थकवा जाणवू शकतो. नियमित झोप, भरपूर पाणी आणि पोषणयुक्त आहारावर भर द्या.
मंगळवारी किंवा शुक्रवारी पचनासंबंधी त्रास होऊ शकतो, तेव्हा हलका आणि घरगुती आहार घ्या. शनिवारी सायकलिंग, धावणे किंवा एखादी ट्रीप ही शारीरिक ऊर्जा पुनर्संचित करण्यासाठी उपयुक्त ठरेल. या आठवड्यात तुमचं अंतर्मन अधिक सक्रिय राहील, अध्यात्माकडे ओढ वाढेल. ध्यान, जप, ग्रंथवाचन किंवा एखाद्या योग सत्रात सहभागी होणं तुमच्या मानसिक विकासाला चालना देईल. रविवारी निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवण्याचा योग आहे, त्यामुळे तुम्हाला मानसिक शांती व स्पष्टता मिळेल. धनुराशीसाठी हा आठवडा संधी, शिकवणी आणि आत्मविकासाने भरलेला आहे. जर तुम्ही तुमच्या उदात्त विचारांना योग्य कृतीत उतरवलं, तर हा आठवडा तुमच्या जीवनात प्रगतीची पायरी ठरेल. समजूतदारपणा, सहकार्य आणि स्पष्ट संवाद हेच या आठवड्याचे मूलमंत्र आहेत. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.